आणि खऱ्या अर्थाने दुय्यमीला सुरुवात झाली.
झाली.
मॅडमजीने पहिल्या डावाच्या मानकरी सुरमाताई बारसागडे यांनी एका प्रश्नाची विचारणा केली.
कशी?
म्हणतात स्वर्गामध्ये काय,
हा.
स्वर्ग म्हणजे काय, आणि त्याची डेफिनेशन एका वाक्यात सांगायची आहे.
हम्म. अगं बाई.
मी सांगितलं,
हा.
मी मॅडमजीला सांगितलं की स्वर्ग कशाला म्हणतात, परंतु स्वर्ग म्हणजे गर्ज होणे, गर्ज म्हणजे स्वतः जगून इतरांसाठी जगणे.
हम्म.
समजलं की नाही? स्वतःसाठी ढोरं वासरे जीवन जगतात.
हो ना.
म्हणण्याचं तात्पर्य म्हणजे मेल्यानंतरही त्याच्या नावाचा डंका जिकडे तिकडे वाजते त्यालाच म्हणतात स्वर्ग. मॅडमजी, हे तुमच्या प्रश्नाचं तंतोतंत,
उत्तर होतं.
पण ते मॅडमजीला पचनी पडलं नाही.
ओके माय.
मॅडमजीला ते पचनी पडलं नाही, काय हरकत नाही.
हा.
जगी तो सर्वज्ञानी असा तो कोण आहे आणि विचारी मना तूच शोधून पाय. म्हणण्याचं तात्पर्य म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य मॅडमजी म्हणतात सुरमा म्हणतात मले,
ओके माय.
आणि का समजते तुले सुरमा म्हणतात तर कोणत्या जंगलात कोणत्या जंगलात नेऊ बाई तुले?
मले. हम्म, घेऊन जा वक पार्टीला.
हा, कारण मले पारडीचा बिबट्या म्हणतात मले.
हा.
समजलं का नाही? गाडी झुक्कू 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 चाले आणि माझे गणपती बाप्पा आले. कमाएंगे गुरु तो खाएंगे चेले.
हा.
समजलं की नाही? नाही तर सब साले उपाशी मेले. आणि तू म्हणतो सुरमा म्हणतात मले.
अरे बापा रे.
शाबास, काय हरकत नाही. आणि म्हणून काय म्हणायचं आहे का, सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है.
वा वा वा.
मैडम जी, सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है,
अगं बाई गो.
पर जवाब देने में मैडम अच्छे अच्छे की फट जाती है.
वा वा.
सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है, पर जवाब देने में अच्छे अच्छे की फट जाती है.
हाँ.
अरे ऊंची उड़ने वाली भी पतंग एक दिन नीचे आती है, पर ध्यान में रखना मैडम जी, गुणवानों की कदर सारी दुनिया जरूर जरूर कर जाती है.
क्या बात है, क्या बात है.
ठीक आहे, मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही, माझं उत्तर तुम्हाला पटलं नाही, तर मॅडमजी तुम्ही आपल्या प्रश्नाचं समाधान करून द्यायला पाहिजे होतं.
हा. कसं?
बरोबर आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ज्ञान हे सागरापेक्षा अथांग आहे आणि त्या सागराच्या गुडघ्यावर पाण्यामध्ये आम्ही उभे आहोत. मग मला सांगा, समुद्रामधून जर आम्ही बाल्टी बाल्टीभर जर पाणी काढलं तर पाणी कमी होईल का मॅडमजी? होईल का?
पण आम्ही इथे प्रबोधन करण्यासाठी आलो, लोकांना काहीतरी बोट देण्यासाठी आलो ना. असे प्रश्न कितीतरी निर्माण होतील मॅडमजी, तुम्ही आपल्या प्रश्नाचं समाधान करून दिलं असतं, हा लोकांनी तुमची स्तुती केली असती जी.
हो.
पण तसं नाही, मैं बडा मैं बडा मैं बडा. ऐ
ए!
मैडम सुरमा जी, इधर भी है निशान शाहीर खड़ा, इधर भी है निशान शाहीर खड़ा, मारूंगा ऐसा ज्ञान का गुल्लर खड़ा तो फोड़ पाड़ कर दूंगा तुम्हारा ज्ञान का घड़ा.
हा. हा. फोडो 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 डालो.
मी प्रश्नाची विचारणा केली मॅडमजीला. पती आणि पत्नी संसार करायला लागले आणि संसारामध्ये अचानक त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. तो वाद विकोपाला गेला.
हो ना. हा.
तो नवरा तिला म्हणायचा, मला तुला सोडचिठ्ठी पाहिजे म्हणजे पाहिजे तुझ्याकडनं.
हा.
त्याची पत्नी म्हणायला बसली, पतिराया चुकले असेल चुकले असेल ते चूक माझ्या निदर्शनास आणून द्या, मी त्याच्यामध्ये सुधारणा करेन, पण मी सोडचिठ्ठी नाही नाही देऊ शकत तुम्हाला, मी एका बापाची औलाद आहे.
हा.
तरी तो पती तिचा मानायला तयार नाही, मला सोडचिठ्ठी पाहिजे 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 असं म्हटलं. आणि मग ते पत्नी म्हणायला बसली त्याची, म्हणे ठीक आहे ठीक आहे म्हणे, तुम्हाला सोडचिठ्ठी पाहिजे मी देतो म्हणे, पण जेव्हा तुमचं आणि माझं लग्न झालं म्हणे, हजारो लोक आपल्या लग्न सोहळ्याला होते आणि त्यावेळेस मी तुम्हाला एक वस्तू दिली म्हणे, ती वस्तू माझी परत करा, मी तुम्हाला सोडचिठ्ठी देतो.
हो. हम्म.
तर मॅडम म्हणते, लग्न झाल्यानंतर मॅडम भागामध्ये कुंकू भरते, सौभाग्यवती होते, आणि जेव्हा मायबापाच्या घरी असते ते कुमारी असते, कुमारी असते, तर तेच म्हणजे मी लग्न करून आली परंतु मी आई वडिलाच्या घरी कुमारी होती, ते कुमार पण मला पाहिजे मॅडमजीचं हे तेव्हा तिने मागितली.
काय?
म्हणते मॅडमजी it is not possible.
No.
समजलं की नाही? हे नाही जमलं मॅडमजी. मला सांगा, कुवाऱ्या पोरीला पोरं बारं होतात की नाही होत?
आजकाल होऊ शकतात.
होतात की नाही?
हम्म.
अहो त्या आता नाही, त्याही काळामध्ये झाले.
हो हो हो. कुंती.
कुंतीला पोरं झाले का नाही? कुंतीला कर्ण झाला की नाही मुलगा?
हो.
माझंही लग्न झालं. मग लग्न झालं म्हणजे म्हणजे असं लग्न नाही झालं माय, कोण कोणी पाहुणे परी किती लोकच नव्हते, आम्ही दोघं नवरा बायको होतो.
कसं? ओके मा.
मॅडमजी ऐका, समजलं का? त्याच्याही अगोदर लग्न होण्याच्या अगोदरही मला सुद्धा पोरं झाले.
हम्म. ओके माय.
समजलं की नाही? हा, तर मग काय झालं मग त्याच्यातलं? नाही नाही, मला हे तर सांगा, माझा प्रश्न तरी तुम्हाला समजला काय?
नाही नाही नाही.
हा? कुवाऱ्या पोरीला मुलबाला नाही होत काय? ते तर आई वडिलाच्याच घरी असते, तिचं लग्नही नाही झालं, त्याच्या भांगात कुंकूही नाही भरत. समजलं की नाही? काही सांगणं म्हणजे सांगणं का मॅडमजी, ऐसा नाही होता. आणि म्हणून आजच्या सामन्याला मजा फार येणार आहे.
वा वा वा,
आजच्या सामन्याला मजा फार येणार आहे. आणि एकाची हार तर सुरमाबाई जीत दुसऱ्याची होणार आहे.
अरे वा,
का असं म्हणतो? भरपूर दिवसाची इच्छा होती तुमच्या गावाला येण्याची.
सही बात है.
भरपूर दिवसाची इच्छा होती तुमच्या गावाला येण्याची. आणि तुम्हालाही मजा वाटते बंधूंनो दुय्यम तमाशा पाहण्याची. भरपूर दिवसाची इच्छा होती तुमच्या गावाला येण्याची, तुम्हालाही मजा वाटते बंधूंनो दुय्यम तमाशा पाहण्याची. खरी खुरी शायरी करू आम्हा आम्ही आम्हा गरज नाही बहाण्याची. आणि दोन्ही शाहिरांचं नाव ऐकून इथे बैठक बसली शहाण्याची, बैठक बसली शहाण्याची. मॅडमजी असं नाही होत. हा, आपलं विचारता कसून आणि आम्ही विचारतो तर जाता बसून. हा, ऐसा होता है क्या? इसको शायरी कहते हैं क्या मॅडमजी? तुम्ही म्हटलं ना का की माझ्या प्रश्नाचं नाही जमलं उत्तर, माझ्या प्रश्नाचं काय झालं? नाही, माझ्या प्रश्नाचं काय झालं मॅडम? चला, प्रयत्नार्थी परमेश्वर, मी प्रयत्न करेन त्याबद्दल. पण मॅडमजी मी जे बोलतो हे सुद्धा सत्य आहे, समजलं का नाही? डेफिनेशन त्यानं म्हणलं म्हणून काय, आम्हाला सुद्धा डेफिनेशन लिहिता येते. त्यानं लिहिलं म्हणून तो महान झाला का? डेफिनेशन डेफिनेशन लिहिणारा तो एक माणूसच होता की नाही? आम्ही सुद्धा माणसं आहोत, समजले का नाही? अनेकांनी आपापल्या पद्धतीने मते मांडले आहेत हो, समजलं? आणि म्हणून काय म्हणतो, साजन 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 मेरी साजन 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 तुझे दुल्हन बनाऊंगा, तुझे दुल्हन बनाऊंगा, तुझे दुल्हन बनाऊंगा, तुझे दुल्हन बनाऊंगा. हो हो, सन्माननीय कोलाजी मांढरे साहेब, कोलाश मांढरे साहेब ठाणा यांच्याकडे पन्नास रुपये आलेले आहेत. आणि म्हणून सुरमाबाई, तुझी माझी जंग सामना आहे तुझ्या संग.
ओय ओके my.
आमच्या माणसाचा गेला जी काळ, आता बायाचा काळ आला, समजलं का नाही?
हम्म, कोणी नाही विचारत.
बायाचा काळ आला. हो, बाई म्हणन ते होईल आणि नवरा बनला बायकोचा.
हा होय.
हो हो हो, तुम्हाला सांगतो. आणि म्हणून हे सगळे तरुण शैने, हा सुरमाबाई या काळात तुझ्या पपईला किंमत आली.
ओके मा पिकली पपई.
तुझ्या पपईला म्हणजे तुझ्या वावरातल्या पपईला, समजलं की नाही?
वावरातल्या. हा बरं.
या काळात तुझ्या वावरातल्या पपईला किंमत आली, कारण पपई खाल्ल्यामुळे गरोदर बाईच्या दुधात वाढ झाली.
हा
बरोबर? एखाद्या बाईची डिलिव्हरी झाली आणि तिला जर व्यवस्थित दूध जर नसलं तर डॉक्टर तिला पपईचं सेवन करायला लावते, बरोबर आहे?
बरोबर आहे.
समजलं की नाही? या काळात तुझ्या वावरातल्या पपईला किंमत आली आणि पपई खाल्ल्यामुळे गरोदर बाईच्या दुधात वाढ झाली.
हा
समजलं की नाही? केरं जर खाल्ले तर सर्दी लवकर घेरते आणि संत्र जर खाल्ले तर बुडं खोकलू खोकलू मरते.
ओके मा
केरं जर खाल्ले तर सर्दी लवकर घेरते आणि संत्र जर खाल्ले तर बुडं खोकलू खोकलू मरते. चिक्कू मध्ये जंतू पडते, वार्ता जिकडे तिकडे पसरली आणि म्हणून म्हणतो सुरमाबाई तुझ्या पपईला किंमत आली.
क्या बात है.
आणि म्हणून तू आपल्या पपईचा कलर जाऊ नको देऊ, तू आपल्या पपईचा कलर जाऊ नको देऊ आणि बाजारात गेल्यावर उधार कोणाला नको देऊ.
हम्म नाही नाही नाही. हो का बरं?
हा, उधार का देशील तर एक दिवस येईल बाई आपत, कारण खाऊन झाल्यावर पपई तुझे पैसे तुले करतील नाही वापस.
हम्म
आणि म्हणून म्हणतो कोणी नाही कोणाचं गोष्ट नाही माझी खोटी, पण शाहीर निशान गर्जून बोलतो या सभेच्या ठाई माझं पोट आहे या शायरीवरती.
खोटी.
पण सुरमाबाई तू होशील खाली तेव्हाच होईल मी वरती.
हा ओके मा किती बदमाश माणूस आहे काय.
बापा
सुरमाबाईले खाली होत म्हणते ना, मी वरतो होतो म्हणते.
आता ते मॅडम सुरमाबाई खाली उतरन तेव्हा स्टेजवर मी चढीन का नाही?
असं होय का?
सुरमाबाई तू होशील खाली तेव्हाच होईल मी वरती, कारण हा तुले पाहण्यासाठी तरुण बुड आणि शायन, तरुण शायन बुड्यालाही तरतरी आली.
हा कारण
आणि म्हणून म्हणतो का सुरमाबाई तुझ्या वावरातल्या पपईला किंमत आली. आणि म्हणून हॅलो हॅलो क्यों ऐसा हो गया भैया?
क्या बात है.
मॉनिटर पे देऊ नका. हो हो घ्या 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 घ्या, दाखवा लवकर, थंड नको करा, तर गरम होऊ द्या थोडस, जास्त वेळ नाही, पैसे खटले पाहिजे याचे. Hello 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 hello. आणि म्हणून तुझी माझी जंग सामना आहे तुझ्या संग ए सुरमा.
ए!
वॉशिंग पावडर निरमा आणि कांप्या टेम्प्याची सुरमा नाही का?
सुरमा. हो.
तुझी माझी जंग सामना आहे तुझ्या संग आणि दाखव लोकांना पाहू दे, तुझी लोकांना पाहू दे, तुझी लोकांना पाहू दे, तुझी लोकांना पाहू दे.
हो तुझी माझी जंग सामना आहे तुझ्या संग, तुझी माझी जंग सामना आहे तुझ्या संग, दाखव लोकांना पाहू दे, दाखव लोकांना पाहू दे, दाखव लोकांना पाहू दे, दाखव लोकांना पाहू दे.
आ तुझी माझी जंग सामना आहे तुझ्या संग, तुझी माझी जंग आहे तुझ्या संग, दाखव लोकांना पाहू दे, तुझी लोकांना पाहू दे, तुझी लोकांना पाहू दे, तुझी लोकांना पाहू दे.
ए तुझी माझी जागा आहे तुझ्या संग, तुझी माझी जागा आहे तुझ्या संग. दाखव लोकांना पाहू दे, दाखव लोकांना पाहू दे, दाखव लोकांना पाहू दे, दाखव लोकांना पाहू दे.
शाहिरा शाहिरा शायरा शायरा.
ए तुझी माझी जागा आहे तुझ्या संग, तुझी माझी जागा आहे तुझ्या संग. दाखव लोकांना पाहू दे, दाखव लोकांना पाहू दे, दाखव लोकांना पाहू दे, दाखव लोकांना पाहू दे.
समोरच्या फेऱ्यामध्ये मग फुल मर्डर आहे.
का बरं?
हा शाहीर होय म्हणत, हा हा शाहीर होय. एवढ्या लोकात म्हणते म्हणून मला काही इज्जत आहे का नाही? दाखव लोकांना पाहू दे.
हम्म. आता सुरमाबाई येते, तुझी नड्डी पिचकते आता इथं, थांबा.
का पाहू दे? पिचकू दे तिच्याच हाताने मरायचं आहे मला, समजलं की नाही?
हम्म.
हा दाखव लोकांना पाहू दे म्हणजे कशासाठी काय पाहू दे?
काय
तुझ्यामध्ये असलेली कला, तुमच्यामध्ये असलेली कला, शायरीचं पाणी, समजलं की नाही?
असं?
आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आम्हाला ठेकेदाराचा फोन येते.
हा
सन्माननीय मुख्य ठेकेदार साहेब लोकेशजी बांडेबुचे साहेब यांच्याकडे शंभर रुपयाचं दान मिळालेलं आहे, धन्यवाद. म्हणण्याचं तात्पर्य म्हणजे लोक बांडेबुचे साहेबांचा फोन आला, लोकेश भाऊचा मला शाहीर निशाणमध्ये गंमत ठेवायची आहे, गंमत ठेवायची आहे, ठीक आहे म्हटलं.
हा हम्म.
कोणती तारीख? तर म्हणजे वीस वीस जानेवारी. हो बरं ठीक आहे.
बर.
पैसे भाऊ पंचवीस हजार नाही ना? बरं म्हणलं तुमच्या मतानं आपल्या गावाजवळचं काम आहे, ठीक आहे. सुरमा मॅडमचा ठेका मी न घेतला, तुम्हाला सांगतो गंमत ठेवायची आहे. मग प्रश्न येते कोणाला ठेवू? ठेवा ना, तो ज्ञानेश्वरजी वाघमारे ठेवा, नाही तर सूरजजी उंदीर मारे ठेवा, नाही तर आर्यन घुसमारे ठेवा.
हा
रे बाई पाहिजे, कोण पाहिजे?
हा ओके वा बाई.
बाई. हा आजही लोक बायाचे दिवाने आहेत. तुम्हाला सांगतो बुडं जर खाटल्यावर पडलं असेल का नाही, हा आणि त्यानं का बाईचं नाव ऐकलं तर त्यानं बिना टॅबलेट खाल्लं आणि त्याच्या अंगामध्ये तरतर येते. चाल मध्ये पहिले पाहिले सुरमाबाईची गंमत, बरोबर आहे? काल आम्ही ज्ञानेश्वर वाघमारे सोबत होतो, हो वीस पंचवीस बाया होत्या आणि दहा वीस लोक होते. आणि अरे अरे बापा रे बापा होच ए बुडे बॉडेल सप्पा, समजलं की नाही? म्हणजे तुमची पाहण्यासाठी लोक आतुर आहेत मॅडमजी, आणि तुम्हाला आपली दाखवायची आहे गंमत.
काय काय जी बरं.
ज्याची उपाधी त्याला ते इतर नाही साधत, आणि किती शाई लावा ढोराच्या चमड्यावर पण ते बकऱ्यासारखं नाही वाजत.
हा नाही वाजत.
कमायच्या भाकरीची न्यारीच असते का लज्जत? माय गेलं तर जाऊ दे वाया, पण तू आपली झाकझुक करून ठेव इज्जत.
हा काय बर.
समजलं काय? मला म्हणते.